तमाम शेतकऱ्यांसाठी एक आन एक दिलासादायक बातमी आहे. या काळात अतिवृष्टी झालेल्या धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तसेच राज्यातील विविध विभागातील अतिवृष्टी झालेल्या भागातील या जिल्ह्यातील धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे जिल्ह्यातील अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांसाठी दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांच्या निधीची मंजुरी शासनाने देण्यात आलेली आहे. याच पार्श्वभूमीवर या शेतकऱ्यांना डी बी टीच्या मा डी बी टीच्या मार्फत हा निधी लवकरात लवकर वितरित केला जाणार आहे. तसेच या निधीचं डबल वाटप न केलं जावं यासाठी कलेक्टर व तहसीलदार यांना आदेश दिलेले आहेत. तसेच याविषयी सविस्तर जी आर राज्य शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तसेच विदर्भातील अमरावती विभागात जून दोन हजार पंचवीस या विभागात अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. याच नुकसानीपोटी राज्य शासनाने अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यासाठी शहाऐंशी कोटी तेवीस लाख अडतीस हजार इत रुपयांचा निधी मंजुरी दिलेली आहे. याचं पण वितरण डायरेक्ट डी बी टीच्या मार्कट मार्फत शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच या निधीसाठी दोन हेक्टरपर्यंत मर्यादा देण्यात आलेली आहे. याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. तसेच हा निधी शेतकऱ्यांना दुसऱ्या डबल जाता कामा नये याची याची काळजी घेण्याची सूचना दिलेल्या आहेत. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर विभागात जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी झालेली होती. या विभागामध्ये प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं होतं. या नुकसानीपोटी राज्य शासनाने चौदा कोटी चोपन्न लाख चौसष्ट हजार रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे.
या जिल्ह्यामध्ये डी बी टीमार्फत या निधीचं वितरण वितरित वितरण केलं जाणार आहे. तसेच हा निधी लवकरात लवकर बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात यावा यासाठी आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच या नुकसानीपोटी झालेल्या शेतकऱ्यांना डबल म्हणजेच परत निधी जाऊ नये यासाठी पण जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता याविषयी सविस्तर जी आर महाराष्ट्र शासनाच्या जे शासनाच्या वेबसाईटवर आहेत. तर जून दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी छत्रपती संभाजीनगर विभागासाठी चौदा कोटी चोपन्न लाखाचं निधी मंजूर झाले आहेत. तसेच जून दोन हजार पंचवीस अमरावती विभागासाठी शहाऐंशी कोटी तेवीस लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन दोन हजार चोवीस या यासाठी झालेल्या अतिवृष्टीसाठी दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाने मंजूर केलेला आहे. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.